मधुमेहामध्ये सर काही पेशंट्सचा आयुर्वेदात कफज, पित्तज आणि वातज असे मधुमेह सांगितलेले आहेत. तर कफज जो मधुमेह असतो तो जड खाण्यामुळे किंवा आपण आत्ता जे बैठी जीवनशैली आहे त्याच्यामुळे होणारा आहे. पण काही वातप्रकृतीचे सुद्धा लोक असतात, त्यांना मधुमेह होतो, त्यांचं वजन उलट कमी कमी होत असतं, मग त्यांनी हा डाएट करावा का?
आता कसं आहे की म्हणजे आयुर्वेदामध्ये माझ्या माहितीनुसार 20 प्रकारचं प्रमेह आहे आणि त्यातला कुठला तरी एक प्रकार हा टाईप 2 डायबिटीसच्या जवळ जातो.
हो, प्रमेह सांगितलेला आहे. मधुमेह आहे, बरोबर.
आणि आमच्या दृष्टीने डायबिटीसचे दोन प्रकार आम्ही मानतो, एक म्हणजे टाईप 1 आणि एक टाईप 2.
टाईप 1, टाईप 2.
टाईप 1 म्हणजे काय की लहान वयात डायग्नोज होतो आणि या मुलांच्या शरीरात इन्शुलिन तयार होत नाही.
हो,
तर इन्शुलिन हा असा हॉर्मोन आहे की जर शरीरात इन्शुलिन नसेल आणि तुम्ही त्याला रोज 100 किलो जरी पदार्थ खायला दिले तरी त्याचं 1 ग्रॅमसुद्धा वजन वाढणार नाही.
बरोबर,
Insulin is required. Insulin असल्याशिवाय माणूस वजन वाढवू शकत नाही.
बरोबर,
तर हे टाईप 1चे लोक. आता सुदैवाने डायबिटीसच्या सगळ्या पेशंटपैकी हे 3-4% असतात. दुसरा प्रकार जो आहे तो प्रकार म्हणजे आता हा तुम्ही वजन कमी होण्याबद्दल म्हटलं, दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे इन्शुलिन खूप सिक्रेट होऊन होऊन त्यांचं वजन वाढले. कारण इन्शुलिनचं काम काय आहे की डायजेशन नंतर जे एंड प्रॉडक्ट्स रक्तामध्ये येतात, ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे, अमायनो ॲसिड आहे, त्याचा वापर करायचा इन्शुलिनचं काम आहे. आणि शरीराला कसं असतं की 2000 कॅलरीज ऊर्जा लागते आपल्याला सरासरी. आता वजन जास्त आहे, काम जास्त करत असेल फिजिकल, तर त्याला जास्त लागेल, पण सरासरी 2000 कॅलरीज लागते. आणि दोन इंधनं आपल्याकडे जाळण्यासाठी आहेत, एक आहे ग्लुकोज, तो 1 ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर 4 कॅलरी ऊर्जा मिळते, आणि दुसरं फॅटी ॲसिड किंवा चरबी, 1 ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर 9 कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे ग्रॅम टू ग्रॅम कम्पेअर केलं तर ग्लुकोजच्या तुलनेत फॅटी ॲसिड जाळलं तर 2.25 पट ऊर्जा मिळते.
बरोबर.
त्या साहजिकच शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं, कारण कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, त्यांना ते आवडतं.
हं,
पण आता दोन इंधनं असले तरी त्याच्यात एक प्राधान्यक्रम आहे की आधी कुठलं जाळायचं. तो प्राधान्यक्रम फार सोपा आहे समजायला, की समजा मी कोणाला 2 पाकिटं दिली, एका पाकिटामध्ये पेढा आहे, दुसऱ्या पाकिटामध्ये फरसाण आहे, तर त्याच्यात त्याला पेढा आधी संपवावा लागतो, कारण त्याच्यात लिहिलेलंच आहे 48 तासात मिल्क प्रॉडक्ट आहे खराब होईल.
हं, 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 हं. हो.
म्हणजे जे साठवता येत नाही ते आधी संपवावं लागतं. तसं ग्लुकोज साठवता येत नाही म्हणून ग्लुकोज आधी संपवावं लागतं.
हं.
त्यामुळे ग्लुकोज जोपर्यंत रक्तामध्ये आहे तोपर्यंत शरीर फॅटी ॲसिडला हात लावत नाही. आता पचन झाल्यानंतर रक्तात ग्लुकोज पण असतं, फॅटी ॲसिड पण असतं. आता हे जर ग्लुकोज रक्तातून पेशीत जायचं असेल, कारण पेशींना ऊर्जेसाठी ते लागणार, तर त्याच्यासाठी इन्शुलिन आवश्यक आहे.
बरोबर,
कारण इन्शुलिन प्रत्येक पेशीवर मी म्हणतो एक कुलूप असतं, ज्याला तांत्रिक भाषेत आपण इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. आणि ते रिसेप्टरचं जोपर्यंत कुलूप उघडलं जात नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जात नाही.
बरोबर.
मग इन्शुलिन ही ती किल्ली आहे जी ते कुलूप उघडेल आणि ग्लुकोजला पेशीत पोहोचवेल. मग हे काम झाल्यानंतर, म्हणून ते खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होतं, त्याचं कारण ते आहे. आणि मग ते ग्लुकोजची रिक्वायरमेंट पेशींची भागली, पण अजून ग्लुकोज आपल्या रक्तामध्ये असतं, कारण भारतीय आहारामध्ये आपण कार्बोहायड्रेटच खात असतो.
पोळी, भाकरी, भात, इडली, वडा, डोसा, साखर, गूळ, गोड पदार्थ, फळं, म्हणजे आपण 80% कार्बोहायड्रेट खातो.
60 ते 70% जवळजवळ कार्बोहायड्रेट.
आणि ICMR म्हणतं की 50-55% खायला पाहिजे. आता एवढं ग्लुकोज तुमच्या म्हणजे पचन झाल्यानंतर ग्लुकोजचा महापूर येतो आणि पेशींची गरज भागली, अजून ग्लुकोज शिल्लक आहे, मग इन्शुलिन त्याला ग्लायकोजनमध्ये कन्व्हर्ट करतं आणि ग्लायकोजन तुमच्या लिव्हरमध्ये 100 ग्रॅम साठवून ठेवतं. तर याचा उपयोग असा असतो की तुम्ही उपाशी राहिला, खायला नाही मिळालं तर शरीर 100 ग्रॅम ग्लायकोजन काढून तुम्हाला 400 कॅलरी देऊ शकतं. आणि ही दोन कामं झाल्यानंतर जर अजून ग्लुकोज असेल तर इन्शुलिन त्या एक्स्ट्रा ग्लुकोजचं कन्व्हर्शन फॅटी ॲसिडमध्ये करतं आणि त्याला चरबीच्या रूपात साठवतं. म्हणजे खूप लोकांना असं वाटत असतं की मी तेल खात नाही, तूप खात नाही, लोणी खात नाही, पण मी लठ्ठ कसा? तर लठ्ठ होण्यासाठी तेल तूप खाण्याची गरज नाही, ते काम तुम्ही पोळी भाकरी खाऊन करू शकता. कारण त्यातल्या गव्हामधल्या आणि बाजरीमधल्या ग्लुकोजचं रूपांतर चरबीत केलेलं आहे आणि ते करणारा कोण आहे तर इन्शुलिन आहे.